पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. लग्न जवळ आलेले आहेत, पण आमची शॉपिंग काही संपतच नव्हती. ऑफलाईन खूप सारी शॉपिंग केलेली आहे आणि ऑनलाईनही खूप साऱ्या गोष्टी मागवलेल्या आहेत. तर तुमच्याबरोबर आज मी अनबॉक्सिंग करणार आहे. बरं, तुम्हाला आता खूप जण मी व्हिडिओ टाकल्यानंतर याची लिंक द्या असं म्हणतात, पण लिंक दिल्यानंतर ना प्रॉब्लेम येतो, ओपन होत नाहीत. तर मी काय करते, त्याचा फोटो आणि त्याच्याखाली ना त्याचा कोड दिलेला असतो, तो कोड जरी टाकला ना, मी जी गोष्ट घेतलेली आहे ते प्रोडक्ट तुमच्यासमोर येतं आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तर सगळ्यात अगोदर हे पहिलं पार्सल अनबॉक्सिंग करत आहेत तुमच्यासमोर. याच्यावरूनच समजत होतं की खूप छान पार्सल आलेले आहेत आणि आम्ही दोघींना खूप खुश होतो, कारण बघूनच खूप छान वाटत होतं. बघा, हा ड्रेस मागवलेला आहे लग्नासाठी. तर बघा, याची ह्याचं जे वर्क आहे ना ते खूप सुंदर होतं. जर ऑफलाईन घ्यायला गेलं ना तर हा ड्रेस तीन ते चार हजाराच्या खाली भेटला नसता, पण ऑनलाईन आम्हाला हा ड्रेस खूप कमी प्राईजमध्ये आणि बजेटमध्ये भेटलेला आहे. तर हा ड्रेस ना पंधराशे रुपयाला भेटलेला आहे. बघा किती सुंदर ड्रेस आहे आणि खरंच ऑफर चालू होती. आता माहीत नाही आता कितीला भेटेल, कारण याचे प्राईज वाढलेले आहेत, पण ऑफरमध्ये ना स्वस्तच भेटलेले आहे. आणि बघा याची पॅन्ट, ओढणी आणि हा ड्रेस कलर कॉम्बिनेशन किती सुंदर वाटत आहे. तुम्हाला आवडला का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे ना घागऱ्यासारखंही वाटतं. बघा हा ड्रेस आहे आणि त्याच्याखाली कोड आहे व्हाईट कलरमध्ये लिहिलेला. चला आता नेक्स्ट पार्सल आपण ओपन करू. आता हा ड्रेस आलेला होता सुंदर, मग आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो की आता दुसरं पार्सल कसं येईल. आणि काही साड्याही मागवलेल्या आहेत. तर आता ही साडी आहे रेड कलरची आणि जशी मागवली जसं हवी होती ना तशीच इथे साडी मागवली. ही ना माझ्या फ्रेंडच्या अंगावर मी साडी बघितली होती, तिने नेसलेली, तर मला खूप जास्त आवडली होती. मग तेव्हापासूनच विचार केला होता मागवायची आणि मागवली. तर हा त्याचा ब्लाऊज आहे. ब्लाऊज काही तेवढा छान आलेला नाही. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तसा शिवू शकता की नाहीतर गोल्डन कलरचा घेऊन याच्यावरती ब्लाऊज शिवू शकता. पण एकदम प्लेन, म्हणजे ह्याचा जे कपडा आहे ना स्ट्रेचेबल आहे, पण खूप सुंदर साडी आहे, एकदम हलकी फुलकी. म्हणजे याच्यावरतीच हे जर नेसून ना काम केलं ना तरी पण थकवा येणार नाही अशी साडी आहे, एकदम हलकी फुलकी. आणि बघा पूर्ण वर्क आहे साडीवरती, खूप सुंदर साडी आहे अशा पद्धतीने. आणि खाली व्हाईट कलरमध्ये याचा कोड दिलेला आहे. तुम्हाला मागवायची असेल तर मागवू शकता. ठीक आहे, चला आता नेक्स्ट पार्सल ओपन करू. आता खूप म्हणजे खूप जास्त एक्सायटेड बघा, खुशू पण पलीकडे पार्सल ओपन करत आहे. आपण जसं करतो ना तसं आपलं बघून आपले बाळं करतातच. आता हे दोन साड्या मागवलेल्या होत्या, तर कलर पण खूप छान वाटत होता हा या साडीचा, बघताच ना आवडला होता आम्हाला. आणि याचा ब्लाऊज बघा किती सुंदर ब्लाऊज आलेले आहे. आणि आम्ही अशाच साड्या मागवलेल्या आहेत मोस्ट ऑफ, की ब्लाऊज वर्कचा असावा आणि प्लेन साडी असावी, कारण आत्ता ना फॅशन त्याचीच चालू आहे आणि खूप सुंदर दिसतं. आणि ह्या साड्या ना खूप हलक्या फुलक्या असतात, म्हणजे वेअर केलं ना तरी पण खूप छान वाटतं आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात ह्या साड्या.
इथे तुम्ही बघू शकता पूर्ण प्लेन आहे आणि ह्याची बॉर्डर आहे ना त्याच्यावरती वर्क आहे, पण ही साडी पूर्ण प्लेन आहे आणि याचं कलर कॉम्बिनेशन आणि याचा ब्लाऊज खूप सुंदर वाटत आहे. हवा तर ना याचा कोड मी इथे पुढे दिलेला आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. तर अशा पद्धतीने ही साडी वेअर केल्यानंतर ना दिसते. सेमच साडी आहे म्हणून काही ओपन केलेलं नाही आहे. आता नेक्स्ट पार्सल आपण ओपन करू. आता अगोदरचे पार्सल खूप छान आलेले आहेत म्हणून आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो आम्ही दोघे की आता याच्यामध्ये कसं आलेलं असेल, कारण चार ते पाच दिवस झालं पार्सल आलेले होते, ओपन करायचेच होते पण टाईम भेटत नव्हता, कारण रोज ऑफलाईन शॉपिंग करायला आम्ही जायचो त्याच्यामुळे. तर ही साडी ना सिल्कमध्ये आलेली आहे आणि याचा कलर एवढा सुंदर दिसत होता ना, म्हणजे आहे म्हणजे व्हिडिओमध्ये तेवढा सुंदर वाटत नसेल पण रिअलमध्ये खूप सुंदर वाटत होता. आणि ब्लाऊज बघा फुल वर्कमध्ये आहे ब्लाऊज आणि साडी एकदम प्लेन. आणि याची जी बॉर्डर आहे ना ती मोती ची बॉर्डर आहे. बघा तुम्ही समोर तुम्हाला दिसत असेल तर फोटोमध्ये तर तुम्हाला दिसेलच, याचा फोटो मी पुढे लावणारच आहे. आणि पूर्ण प्लेन आहे आणि ब्लाऊज अशा पद्धतीने आहे. तुम्ही लांब बाह्याचा पण याचा ब्लाऊज शिवू शकता. चला आता नेक्स्ट पार्सल पाहूया. आता <laughs> बघा आमच्या चेहऱ्यावरती ना वेगळाच आनंद होतो पार्सल ओपन करताना. आता ह्या दोन साड्या मागवलेल्या आहेत. ही पण साडी सेम, याचं कलर कॉम्बिनेशन आणि निऱ्या खूप सुंदर दिसतात बरं का, कारण बॉर्डर ना मोठी आहे. हा त्याचा ब्लाऊज आहे, ब्लाऊज जे बाह्या आहेत ना त्याला मोठे आहेत आणि ही पूर्ण प्लेन साडी आहे. प्लेन साडी आहे पण याचं जे आपण निऱ्या करतो ना ते काठ तो मोठा आहे गोल्डन कलरमध्ये आणि त्याच्यामुळे ही साडी खूप सुंदर दिसते. अशा पद्धतीने ही साडी, कलर पण खूप छान आहे. ते तुम्ही बघू शकता की किती सुंदर साडी आहे आणि प्राईस पण कमी आहेत. खूप छान साड्या कमी किमतीमध्ये आम्हाला भेटलेल्या आहेत. आता ही नेक्स्ट साडी, हे थोडंसं आम्ही वर्कमध्ये मागवलेलं आहे, कारण सगळ्या प्लेनमध्ये मागवल्या होत्या त्याच्यामुळे ही साडी ना मी वर्कमध्ये मागवलेली आहे. तर याचा कलर पर्पल आहे, तुम्ही इथे बघू शकता आणि याची बॉर्डर आहे ना व्हाईटमध्ये आहे. पण खूप सुंदर साडी भेटली, कारण ही ऑफलाईन गेला घेतलं गेलं ना बघितलेली आहे आम्ही ही साडी. थोडी महाग होती, मग ऑनलाईन स्वस्त भेटले तर ही पण आम्ही ऑनलाईनच मागवलेली आहे. ज्या ज्या ऑफलाईन गोष्टी आम्हाला महाग पडल्या ना त्या ऑनलाईन आम्ही घेत आहेत आणि ज्या ऑफलाईन स्वस्त वाटल्या त्याही घेतलेल्या आहेत. खूप सारी ऑफलाईन पण शॉपिंग केली. ही साडी सेम अशीच आहे जसं मागवली तशी आणि याचा ब्लाऊजवरती पण वर्क आहे, सुंदर आहे. चला आता नेक्स्ट पार्सल इथे ओपन करत आहे. तर ही ना एकदम आम्ही सिम्पल साडी मागवलेली आहे, म्हणजे डेली यूजसाठी किंवा खूप सुंदर आहेत ना, हलक्या फुलक्या डेली यूजसाठी खूप छान वाटत आहे. तर इथे ही साडी मागवलेली आहे, एकदम प्लेन आहे आणि अशा ह्याच्यावरती बुट्या आहेत हर्टवाल्या, खूप सुंदर आहे. आणि हे पूर्ण साडी अशी, याला बॉर्डर वगैरे नाही आणि स्वस्त पण पडलेली आहे साडी, खूप सुंदर वाटलेली आहे. बघा ही साडी तुम्हाला आवडली का कमेंट करा आणि तुम्हाला जे जे मागवायचे असेल ना त्याचे कोड आहेत, तुम्ही मागवू शकता. अशा पद्धतीने ब्लाऊज शिवला ना खूप सुंदर साडी वाटते म्हणून मागवलेली. चला आता साड्याचं तर झालेलं आहे, आता ज्वेलरी काय काय मागवले.
ते पाहू. आता नवरीला ना
बांगड्यामध्ये घालण्यासाठी आम्ही बांगड्या मागवलेल्या आहेत, त्याचबरोबर बाकीची ज्वेलरीही मागवली आहेत आणि हेअर ॲसेसरीज पण मागवलेले आहेत. तर बघू आता ह्या बॉक्समध्ये काय आलेलं आहे. ओपन करतानाच खाली पडला, मला वाटलं की खराब होईल का काय, पण नाही. हे हळदीसाठी आम्ही मागवलेले फ्लावरचं आणि हे लग्नासाठी. बघा दोन्ही खूप छान भेटलं, प्राईस पण रिजनेबल होती आणि खूप सुंदर. आता मी तुम्हाला दाखवते की अशा पद्धतीने जे फ्लावर आहेत आणि दिसायला पण खूप सुंदर वाटत होतं. हे अशा फोटो होते आणि त्याचे खाली कोड पण आहेत. चला आता नेक्स्ट काय आहे, ज्वेलरी कोणती आली पाहूया. आणि बॉक्समध्ये पहिले ना तसले प्लास्टिकचे बॉक्स येत होते, पण आता काय माहीत प्लास्टिकचे बॉक्स बंद करून ना इथे असं पुठ्ठ्याचे बॉक्स बनवून देत आहेत. तर प्लास्टिकचे दिले असते ना आपल्याला ज्वेलरी ठेवायला पण छान वाटतं. आता हे विकत घ्यावं लागणार. आता हे ना बांगड्या मागवलेले आहेत हिरव्या बांगड्यामध्ये घालण्यासाठी नवरीला. तर इथे तुम्ही बघू शकता की किती सुंदर हा सेट आहे बांगड्याचा. आणि आमच्या धाराशिवमध्ये ना ह्याची किंमत पाचशे ते सहाशे रुपये सांगितलेली आहे आणि ऑनलाईन ना खरंच खूप स्वस्त भेटलेलं आहे आम्हाला. तर अशा पद्धतीच्या बांगड्या होत्या, त्याचा कोड आणि बांगड्या आहेत. चला आता नेक्स्ट पार्सलमध्ये काय आले ते पाहूया. आता हे सगळं ज्वेलरीचंच असणार आहे. आता हे ओपन करायला ना खूप जास्त अवघड वाटत होतं मला, कारण ना हे बॉक्स ना फाटत होता आणि डबल याच्यामध्ये ठेवायचं ना ते ठेवू शकत नव्हतं. हे बांगड्या हे बघतानाच ना मी खूप खुश झाले होते, कारण जशा पाहिजे ना तशा भेटल्या होत्या. खरंच मला असं वाटत नव्हतं की meeshoवरून एवढ्या छान छान गोष्टी भेटतील. असं आम्हाला वाटलं की मागवल्या ना वापस कराव्या लागतील, तेवढी क्वालिटी छान येणार नाही. पण खरं सांगू का, खरंच खूप छान क्वालिटी आलेली आहे. तुम्हीही मागवू शकता, कारण मी तुमच्यासमोरच सगळं अनबॉक्सिंग करत आहे. तर आता हे दोन पार्सल होते, आता बघूया याच्यामध्ये काय आलेलं आहे. कारण आम्ही ना ज्वेलरी पण सिम्पलच मागवलेली आहे, तिला एंगेजमेंटसाठी ना सिम्पलच ज्वेलरी घेतलेली आहे, जास्त काही नको म्हणलं, कारण लग्नामध्ये पण ना आपण हेवी ज्वेलरी वापरतो, त्याच्यासाठी ना एंगेजमेंटसाठी आम्हाला सिम्पलच मागवायची होती. तर ज्वेलरीच आलेली आहे जे मागवली. तर मी माझ्या बहिणीला सांगत होते की आपण जसं मागवले ना तसंच सगळं आलेलं आहे, खूप छान गोष्टी आलेल्या आहेत आणि खरंच कलर पण आणि क्वालिटी पण खूप सुंदर आलेली आहे. एक पण अशी गोष्ट नाही की असं मला वाटलं की रिटर्न पाठवावी. अगोदर meeshoवरून ना खूप अशा गोष्टी झालेल्या आहेत माझ्याबरोबर की मी एक मागवलं आणि एकच आलेलं आहे, पण आता तसं नाही, खूप सुंदर गोष्टी येत आहेत. तिथे बघा हे ज्वेलरी आम्ही ना एंगेजमेंटसाठी मागवलेली आहे, खूप सुंदर आणि सिम्पल इथे आहे, कारण तिनं ना पैठणी घेतलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यात जास्त कोणतं पार्सल